बेकार झालेला रस्ता तुम्ही डबल
पण काम जे झाले एकदम निकृष्ट दर्जाचं आहे की इस्टिमेट प्रमाणे त्यांनी काम केलेलं नाहीये आणि टाकलं डांबर वगैरे टाकलं की एक 4 दिवसामध्ये रस्ता उकरून गेलेला आहे आणि ते रस्ता आम्हाला देवीसाठी लागतो, जा ये जा भाविक भक्त आणि मोठं श्रद्धास्थान आहे. विडा सर्कलमधील अनेक ठिकाणचे लोक लांबून येऊन तिथं म्हणजे आपला नवस बोलतात, त्यांना जाण्या येण्यासाठी तो रस्ता आहे तो पूर्ण म्हणजे बोगस केलेला आहे. तर माझं म्हणणं आहे किंवा त्या कामाची क्वालिटी कंट्रोल मार्फत चौकशी करून कंत्राटदार, गुत्तेदार आणि संबंधित अधिकारी जे आहेत त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी.
म्हणजे जे काही रस्ता 15 दिवसापूर्वी किंवा 20 दिवसापूर्वी झालेला आहे तो पूर्णपणे निकृष्ट दर्जाचा आहे.
हो.
आणि मग क्वालिटी कंट्रोलवाले अधिकाऱ्यांसोबत आपलं काही बोलणं झालंय का?
मी आपलं कलेक्टर ऑफिस असेल, शिव ऑफिस असेल, बीडीओ साहेब, तहसीलदार साहेब यांना वारंवार निवेदन देऊन आणि संबंधित अधिकाऱ्यांनाही सांगून तो त्यांनी कसल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही आहे. त्यासाठी आम्ही गावातील लोक इथं येऊन उपोषणाला बसलेलो आहोत.
तर अशा पद्धतीनं जे की केज तालुक्यातील प्रसिद्ध असं असणारं देवस्थान म्हणून रेणुका माता या ठिकाणी भाविक भक्त त्या रस्त्यानं ये जा करतात. मात्र 15 ते 20 दिवसापूर्वी तो रस्ता झाला आणि अतिशय निकृष्ट पद्धतीचा झालेला आहे. प्रशासनाला वेळोवेळी यांनी निवेदनं तक्रारी देऊन सुद्धा त्याचे कुठल्याही पद्धतीनं दखल घेतली नाही आणि म्हणून संबंधित कैलास भाऊ मुंडे व संबंधित सर्व काही देवगावचे रहिवासी नागरिक या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहेत. आपलं काय प्रशासनाकडे मागणी आहे?
आमची प्रशासनाकडे एकच मागणी आहे, काम तर 1200 आणि 1500 मीटरचं आहे, काम तर 600 मीटर झाले ते पण बोगस झालेले. तर आपले केज तालुक्याचे आमदार साहेब त्यांच्यातून निधी, त्यांच्या ह्याच्यातून निधीमधून त्याच ठिकाणी एक रस्ता मंजूर झालेला होता. तर मी BICच्या ऑफिसला परजणे साहेब असतील, काळे साहेब असतील, त्यांना मी विचारलं. परजणे साहेब इथं येऊन गेलेले साईटवर काम चालू असताना. माझा अंदाज आहे एकाच रस्त्यावर दोन प्रकारचे बिल उचलण्यात आलेले आहेत. एक BICच्या ऑफिसमधून, दुसरा जिल्हा परिषदमधून बिल उचलण्यात आलेलं आहे. तर तात्काळ त्यांच्यावर चौकशी करून कायदेशीर कारवाई करण्यात.
अहो बेकार झालेला रस्ता तुम्ही दुरुस्त करावा, बेकार झालेला रस्ता तुम्ही दुरुस्त करावा. बेकार झाला रस्ता तुम्ही करावा, तुम्ही डबल करावा, बेकार झालेला रस्ता.